केंद्र सरकारच्या द्वारे पारित करण्यात आलेल्या 3 काळे कृषी कायद्याला विरोध दर्शवत देशातील शेतकरी मागील 11 महिन्यापासून दिल्ली येथील टेकरी बॉर्डरवर उन्हात बसून आंदोलने करीत आहे. मात्र केंद्र सरकार निर्दयपणे त्याची मागणी मान्य करण्यास तयार नाही. केंद्र सरकारच्या या हट्टी धोरणाच्या विरोधात 27 सप्टेंबर रोजी काँग्रेस पार्टी व अन्य पार्टीद्वारे भारत बंदची हाक देण्यात आली होती. पुलगावला सोमवारी साप्ताहिक बाजार भरत असल्याने व मोठ्या प्रमाणात शेतकरी शेतात उत्पादित माल बाजारात आणत असल्याने व कोरोना काळात व्यापारी बांधवांचे व्यवसाय पहिलेच ठप्प असल्याने पुलगावमध्ये भारत बंदला शिथिलता देत तहसीलदार मार्फत निवेदन देऊन केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला.
हर राज्य में ये एक जो तीन काले काले कानून जो अपना भाजपा सरकार ने लादे हैं किसानों के ऊपर, उसके लिए ये आज एक साल से वो बॉर्डर पर अपने मांगों को लेकर बैठे हैं, उनकी कोई भी विचार नहीं किया जा रहा। और किसानों के साथ में जो ये तीन काले कानून लगाकर और बेरोजगारों के साथ में जो अन्याय किया जा रहा है, देश में महंगाई बढ़ रही है, उसके लिए आज हमारे महाराष्ट्र के प्रांताध्यक्ष नाना भाऊ पटोले इनके आदेश पर और माननीय सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका जी और जो भी हमारा शीर्षस्थ नेतृत्व है कांग्रेस का, उनके निर्देश पर आज हमने यहाँ पर PULGAON में ये आंदोलन किया है कि भाई आज जैसा सोमवार का दिन है, हमारे यहाँ पे PULGAON बाजार का दिन रहता है और पहले ही आज व्यापार के ऊपर जो ये मोदी सरकार द्वारा जुल्म हो रहा है और आज व्यापार पूरा बैठ चुका है, इसलिए ये इस विचारों को और काश्तकारों का आज माल मार्केट में आता है, उसको उस विचारों को देखते हुए हमने एक निषेध करके ये जुल्मी सरकार का जो केंद्र की बीजेपी सरकार है उनका निषेध करके, मोदी का निषेध करके ये एक हमने एक आयोजन किया है और इसका निषेध करते हैं और उसी के लिए उसी की श्रृंखला में आज ये हमने निषेध का कार्यक्रम हमने रखा है यहाँ पर।
यावेळी काँग्रेस अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार, जिल्हा उपाध्यक्ष रमेश सावरकर, माजी नगराध्यक्ष भगवान ठाकूर, माजी नगराध्यक्ष मनीष साहू, जिल्हा महासचिव अश्विन शहा, जिल्हा उपाध्यक्ष पवन साहू, रमेश शर्मा, महिला काँग्रेस अध्यक्ष रंजना पवार, जिल्हा महिला उपाध्यक्षा पद्मा लुंकड, वनिता गडपायले, माजी नगराध्यक्षा शाळवंती दाभोडे, देवकांत सहारे, दिलीप वडिवकर, संतोष वाघमारे, शांतीलाल खिरकर, सुरेश झाटे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते.
मागील 11 महिन्यापासून दिल्लीच्या सीमेवर बसलेले पंजाब आणि हरियाणाचे शेतकरी आपल्या न्याय्य हक्कासाठी त्या ठिकाणी लढाई लढत आहे.
मोठ्या उद्योगपतींचं समर्थन करायचं आणि शेतकऱ्यांवर अन्याय करायचा ही जी भूमिका या केंद्र सरकारने घेतलेली आहे, त्यामुळं देश हा देशोधडीला लागण्याचा प्रयत्न सुरू आहे. देशामध्ये भयानक प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. मनमोहन सिंग असताना 2.2 हा बेरोजगारीचा रेशो होता, जो आज 8.4 झालेला आहे. काँग्रेस सरकारने 70 वर्षामध्ये निर्माण केलेल्या मोठ्या मोठ्या संस्था विकण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. मागच्या 7 वर्षामध्ये कोणतीही संस्था निर्माण केली नाही, तर उलट देशाच्या संस्था विक्रीला काढून देश देशोधडीला लावण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आज आपण पाहतो की महिनाभरा अगोदर 11,000 ते 12,000 सोयाबीनचा भाव होता आणि अचानक जसं शेतकऱ्यांचं सोयाबीन बाजारामध्ये यायला सुरुवात झाली, तो भाव आज 4,500वर आलेला आहे. ही जी शेतकऱ्याप्रती सरकारची भूमिका आहे, या माध्यमातून देशातला, महाराष्ट्रातला संपूर्ण शेतकरी बर्बाद करण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी या केंद्र सरकारच्या विरोधात हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशानुसार या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्याकरता आमच्यातर्फे हे आंदोलन आहे. हे जुलमी सरकार या शेतकऱ्यांना न्याय देईल अशी त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा करतो आणि या जुलमी सरकारचा आम्ही सर्व काँग्रेसचे पदाधिकारी निषेध करतो. भविष्यामध्ये या सरकारला खाली उतरवून या देशाच्या जनतेला न्याय मिळेल अशी आम्ही सर्वांनी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.